बाकी काहीच केलं नाही, राम मंदिर केलं. जिथे जात आहेत तिकडे राम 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 करतायत. मला विचारलं काही पत्रकारांनी की तुमच्यावरती जय भवानी बोलायला बंदी घातली, पण ते तर म्हणतात की रामाचा प्रचार करतायत. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, असं सगळीकडे फिरतायत. राम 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 राम, चाललो बरं राम राम. 3000 साली असं काही गुळगुळीत करेन की तुम्ही नुसतं मुंबईत नुसतं उभे राहिलं तरी ऑटोमॅटिक सरकून कोकणात याल आणि कोकणात थेट चंद्रावरती पूल बांधून देतो तुम्हाला. आणि तुम्हाला काय वाटतं, ही जनता सगळी काय दूधखोडी आहे, बुडी आहे? 14 साली सांगितलं होतं की 19 पर्यंत मी करेन. अहो कशाला नोटबंदी केली होती, तुमच्या लक्षात तरी आहे आता? नोटबंदी केल्यानंतर रडून काय बोलले होते? मुझे सिर्फ कितने दिन दो, 100 दिन दो. त्या तारखेपासून तुम्ही 1 एप्रिलपर्यंत जर का दिवस मोजले तर जवळपास 2700 पेक्षा जास्त दिवस झाले. मोदीजी, नोटबंदी नंतर तुम्ही जे काय करणार होतात, अगर मैंने कुछ किया नहीं तो आप जो बोलेंगे, जहां बोलेंगे, जो सजा देंगे मुझे मंजूर है. आता संपूर्ण जनता तुम्हाला हीच सजा देणार आहे की अबकी बार तडीपार. आता जा तुम्ही. आणि म्हणून सगळीकडे ते फिरतायत, बाकी काहीच केलं नाही, राम मंदिर केलं. जिथे जात आहेत तिकडे राम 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 करतायत. मला विचारलं काही पत्रकारांनी की तुमच्यावरती जय भवानी बोलायला बंदी घातली, पण ते तर म्हणतात की रामाचा प्रचार करतायत. म्हटलं ते प्रचार नाही करत. मराठीमध्ये एक ते मागे पिक्चर आलं होतं, त्याच्यामधलं एक गाणं आहे, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. असं सगळीकडे फिरतायत, राम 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 राम, चाललो बरं राम राम, असं मोदी आणि शाह फिरतायत. म्हणून तर महाराष्ट्रात एवढ्या वेळा येत आहेत. मुंबई गोव्याचा जो रस्ता झाला का पूर्ण? कधी होणार? 3000 सालापर्यंत तुम्हाला देतो बघा, तोपर्यंत तुम्ही मला मत द्या. 3000 साली असं काही गुळगुळीत करेन की तुम्ही नुसतं मुंबईत नुसतं उभे राहिलं तरी ऑटोमॅटिक सरकून कोकणात याल आणि कोकणात थेट चंद्रावरती पूल बांधून देतो तुम्हाला. पण ते 3025 साली. आणि इकडेच आपण फसतो. आता अशी ते जे काय आगडबंब वचनं आणि आश्वासनं देत आहेत, जसं मी तुम्हाला सांगितलं मी चंद्रावरती पूल बांधून देतो. चला मला सगळ्यांना विचारायचं आहे, काय कोणाची तयारी चंद्रावरती पूल बांधून द्यायची? काँग्रेस राष्ट्रवादीची पण लोक आहेत, देताय? देताय का? हा, मी देतो, मी देतो. मग तुम्ही विचार काय करता? अरे माहिती आहे हा पूल होणार नाहीये, ही लोक पण नाही बोलतायत, पण मग मत देऊन बघायला काय हरकत आहे? केला तर.
हे असंच चाललंय. 14 साली सुद्धा ते लाख रुपये तुम्हाला देतो, प्रत्येकाच्या हर घर नल से जल, नळ तरी आले का? अनेक ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे. काही ठिकाणी जसं शिवसेना प्रमुख सांगायचे की एक उमेदवार प्रचाराच्या सभेत बोलला की मला निवडून द्या, मी घराघरात नळ देईन. लोक खुश झाले, कारण सगळ्या माता भगिनी लांब जायच्या घागरी घेऊन आणि पाणी भरून यायच्या. घराघरात नळ येणार असेल तर का नाही द्यायचं? दिलं लोकांनी, समोरच्याचं डिपॉझिट जप्त करून त्याला निवडून दिलं. एक महिना झाला, 2 महिने झाले, लोक चुळबुळ करायला लागली. अरे आता गेलं पाहिजे, विचारलं पाहिजे. मग ते गेले त्याच्या घरी. अरे काय म्हणताय गाववाल्यांनो, कशासाठी आलात? नाही तुम्ही ते निवडणुकीत बोलला होतात बघा. काय बोललो होतो? नाही घराघरात नळ. हा मग नाही तो नळ पाहिजे. अच्छा नळ पाहिजे. मग त्यांनी हाक मारली, जा रे राजू, म्हणजे आपले राजू महाडिक कुठे गेले, जा बॉक्स, जा जरा घेऊन ये. मग राजू महाडिक घेऊन आले बॉक्स. मग हे बुवा बसले होते तिकडे, घ्या, प्रत्येकाच्या हातात एक एक तोटी दिली नळाची. चलो हे काय, मी काय बोललो होतो? घराघरात नळ. मी पाणी नव्हतं बोललो, नळ बोललो होतो. घ्या नळ घ्या आणि बसा फिरव्यात चाव्या. हे असे सगळे थापा मारणारी लोक, आणि ही नुसती थापाड्यांची फौज नाही आहे, ही गद्दारांची फौज नाही आहे, ही दहशतवाद्यांची टोळी आहे. जे ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयच्या माध्यमातून यांचा दहशतवाद सगळीकडे चाललेला आहे.